जानकरांच्या महायुतीत जाण्याने डाव उलटला, पण शरद पवार आता माढ्यात शेवटचा पत्ता टाकणार. माढा लोकसभा मतदारसंघातून रासपचे नेते महादेव जानकर यांना त्यांच्या कोट्यातून उमेदवारी द्यावी अशा चर्चा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये रंगू लागलेल्या आहेत. महादेव जानकर यांना ही जागा दिली तर बारामती आणि माढा दोन्ही मतदारसंघात धनगर समाजाचा पाठिंबा मिळेल असा विचार शरद पवार गटाने सुरू केला होता. मात्र महादेव जानकर थेट महायुतीच्या बैठकीत पोहोचले. महायुतीने त्यांना लोकसभेची एक जागा जाहीर केली. शिवाय जानकर यांनी सुद्धा महायुतीमध्येच राहणार असं स्पष्ट केलंय. त्यामुळे शरद पवारांनी टाकलेला डाव महायुतीकडून उलटवण्यात आलेला आहे. महायुतीमध्ये माढाची जागा भाजपच्या वाट्याला आहे. माढ्यातून भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली असली तरीही माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटलांची सुद्धा ताकद आहे. निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने मोहिते पाटलांचा गट नाराज असल्याचं सुद्धा व्हिडिओ समोर आले होते. धैर्यशील मोहिते पाटील लोकसभा लढवण्यास इच्छुक असल्याचं समोर आलंय. समोरील पक्षातून महत्त्वाकांक्षी नाराज उमेदवार आपल्याकडे घेण्यास शरद पवार चतुर आहेत. जानकर महायुतीत गेल्यानंतर शरद पवार मोहिते पाटलांच्या रूपाने शेवटचा पत्ता टाकू शकतात. Bureau report, SBN Marathi, Madha.